मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. नमस्कार प्रेक्षक हो, महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या महाराष्ट्राच्या जडणघडणीत सर्वात मोठा मोलाचा वाटा कुणाचा असेल तर तो आहे आपल्या लोकसंस्कृतीचा आणि लोकगीतांचा. आपली ही भूमी संतांची, गुणवंतांची भूमी आहे. म्हणूनच या मराठी मातीला नवचेतना, नव उत्साह देणारं काहीतरी लिहिलं गेलं आणि शौर्यानं गायलं गेलं. त्यामध्ये अभंग, ओव्या, भजन, कीर्तन, भारूड, लोकसंगीत, जागरण, गोंधळ आदींचा समावेश आपल्याला पाहायला भेटतो. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा या गीतानं तर महाराष्ट्राला गौरव गीत होण्याचा मान मिळवून दिलेला आहे. या गीताने आपण जेव्हा आपल्याला हे गीत ऐकायला मिळतं, गायला मिळतं, तेव्हा आपलं मन, शरीर देशप्रेमाने, देशभक्तीने ओतप्रोत भरून व्हायला लागतं. महाराष्ट्रातल्या या अस्सल मातीतून जे स्वर, जे शब्द बाहेर पडले त्या व्यक्तींच्या कृतीतून आपल्याला एक अनमोल नजराणा मिळालेला आहे. या सर्व कृतीतून आपली मनं प्रफुल्लित झाली आणि देशप्रेमाने ओतप्रोत भरून राहत राहिली. यासाठी मला या सर्व व्यक्तींना मानाचा मुजरा करायचा आहे. जागरण, गोंधळ या गोष्टी घरात शुभकार्य असतील तेव्हा देवांना आमंत्रित करण्यासाठी केल्या जायच्या. जेजुरीच्या खंडेराया जागराला या, वाईच्या तू गणराया जागराला या. या स्वरांसोबत संबळ, ड्युटी, तुणतुणे या सर्वांचा जेव्हा आपल्याला नाद आपल्या कानावर पडायचा तेव्हा वातावरणासहित आपलं मनही मंत्रमुग्ध व्हायचं. मग सुंदर सकाळ झाली की जनाबाईंच्या सुंदर ओव्या, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेके ग, ओव्या गाऊ कौतुके ग, तू ये रे बा विठ्ठला, या सुंदर ओवीने आपली सुप्र सुप्रभात व्हायची. एकनाथांचे भारूड, एकनाथांच्या भारुडाने श्रीमनांना व्यक्त व्हायचं साधन मिळायचं. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, अशा प्रकारच्या भारुडातून स्त्रीला व्यक्त व्हायला मिळायचं. खऱ्या अर्थाने भजन, कीर्तन आदींनी आपली मन सुसंस्कारित केली आणि आपल्या भारताला एक अशी, महाराष्ट्राला एक अशी उज्ज्वल परंपरा दिली. या सर्वांनी आपल्या महाराष्ट्राची शान आणि मान आणि सन्मान वाढवलेला आहे. दीडशे वर्ष आपला महाराष्ट्र अज्ञानाच्या अंधकाराच्या या जाळ्यात चाचपडत होता. तो ह्या अंधकाराला, ह्या अज्ञानाला दूर करण्यासाठी आपल्या शिव जन्मभूमीत शिवछत्रपतींचा जन्म झाला. शिवछत्रपतींच्या जन्माने आपल्या जीवनातून हा अज्ञान, हा अंधकार दूर झाला. खऱ्या अर्थाने शिवछत्रपतींनी आपल्या मराठी अस्मितेला कणा दिला आणि आपल्याला मोडेन पण वाकणार नाही असा मराठी बाणा दिला. आपल्याला अभिमान वाटतो की आपण या शिवजन्मभूमीत आपला जन्म झालेला आहे. या शिवजन्मभूमीतील इतिहास आपल्या कायम मनात दुमदुमत राहिला, दुमदुमत आहे. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी या सर्व लोकसंगीताने आपल्या ज्या भूमीला एक स्वतःची देणगी दिलेली आहे, मौल्यवान नजराणा दिलेला आहे. यामुळे आपल्या एकूणच महाराष्ट्राची शान वाढलेली आहे आणि आपल्याही जगण्याची शान वाढलेली आहे. म्हणूनच मराठी मातीतून आपल्याला या लोकसंगीताचा आपल्याला आस्वाद घ्यायला मिळालेला आहे. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी या सर्वांना सलाम करते. धन्यवाद.